नमस्कार मंडळी, कसे आहेत तुम्ही सगळे? मजेत ना? होप सो तुम्ही सगळे मजेत असाल आणि आम्ही पण मजेत आहोत. तर अ, मकर संक्रांती होऊन गेलेलं आहे, पण माझं नित्याचं bornan करायचं राहून गेलेलं आहे आणि हळदी कुंकूसुद्धा राहिलेलं आहे. तर अ, मी ठरवलं असं की अ, नित्याचं bornan आणि हळदी कुंकू मी एकत्र करणार आहे आणि ते आपल्या गावी म्हणजेच पोखरणला करणार आहे. तर अ, चला आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर अ, आता तुम्हाला इकडे नित्या दिसत नाही आहे, तर मग नित्या आहे रूममध्ये आणि ती काय केलंय तिने हे मी तुम्हाला दाखवते. थांबा एक मिनिटं, येईल ती आता. नित्या ये इकडे, काय केलंय दाखव जरा, तोंड दाखव. ही बघा आपली नित्या आलेली आहे. विचार ना कशी आहेत सगळी.
त्याचे सगळे माझ्या.
तू मजेत आहे ना? खरं म्हणजे नित्या मजेत नाही आहे, तिला बरं नाही आहे, कारण की तुमच्याकडे सुद्धा थंडी असेल बघा, तर आमच्याकडे सुद्धा भरपूर थंडी आहे.
हो.
तर हे चिडवून काय दाखवते, तर त्याच्यामुळे. आणि तुम्हाला सांगू, नित्या इतक्या थंडीतही उघडी राहते. ही आत्ता स्वेटर घालून आलेली आहे ना, तर आत्ता सुद्धा ती उघडी होती, तिला बिलकुल सुद्धा थंडी लागत नाही ना. आणि तिचं नाक बघा किती भरलंय, सर्दी आहे पूर्ण, पण बिलकुल ऐकत. थांब ना बाबू, पडेल. तर तिची मस्ती इतकी आहे ना की तुम्ही विचारूच नका, ती एका जागेवरती बसूनच राहत नाही. तर थांब ना बाबू, मला हे बनवायचं ना, तुला घालायचं ना उद्या. तर आज आपण व्हिडिओ काय घेऊन आलोय, तर मी बनवते नित्याच्या बोरणांसाठी halvyache dagine. तर खरं म्हणजे जर मी संक्रांतीच्या आधीच ही व्हिडिओ करायला पाहिजे होती आणि तेव्हाच मी दागिने बनवायला हवे होते. म्हणजे ज्यांना कोणाला बनवायचे असतील तर त्यांनी ही ट्रिक वापरून बनवलं असतं. पण झालेलं असं की मला खूप बरं नव्हतं, मला डायरिया झाला होता आणि खूपच माझी कंडिशन खराब झाली होती. त्याच्यामुळे मी बघा इतके दिवस व्हिडिओही आपले आलेले नव्हते आपल्या चॅनलवरती आणि आत्ता कुठे थोडंफार मला बरं वाटतंय, त्याच्यामुळे आता आपण व्हिडिओ पुन्हा कंटिन्यू करतोय. आपण अगोदर पण खूप सारे व्हिडिओ करून ठेवलेले आहेत मोबाईलमध्ये, पण ते टाकले गेलेले नाही आहेत. तर जसं जसं आता मला हळूहळू बरं वाटतंय तर आपण ते सुद्धा व्हिडिओ टाकूया. पण आत्ता आपला विषय हा आहे की आपण आज बनवतो आहेत halvyache dagine. तर मी काय काय साहित्य घेतलं आहे आणि कसं बनवते हे मी तुमच्यासोबत शेअर करते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडली तर प्लीज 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 कंटिन्यू बघा आणि तुम्ही जसं आतापर्यंत आपले सबस्क्रायबर वाढत आहात तसंच तुम्ही तुमचं प्रेम माझ्यासोबत आणखीन पुढे राहू दे आणि लवकरात लवकर आपले दहा हजार सबस्क्रायबर कंप्लीट होऊ दे. सो कोणीही जर आपली व्हिडिओ पाहत असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका.
माझ्याकडे काय आहे?
चला आता व्हिडिओ कंटिन्यू आणि संपूर्ण पहा.
माझ्याकडे माझ्याकडे काय आहे? बघा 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 बघा.
हां, हे बघा, नित्या काल गेली होती शॉपमध्ये आणि तिने ही पेन्सिल घेतली आहे. ही पेन्सिल तिने ह्याच्यासाठी घेतली आहे फक्त या डायरीसाठी. बघा ही याच्यामध्ये काहीच नाही आहे, ही छोटीशी डायरी आहे आणि तिने ही पाच मिनिटात भरून सुद्धा टाकलेली आहे आणि त्याच्यासाठी तिने ही पेन्सिल घेतलेली आहे. ही पेन्सिल तिला काही यूज नाही आहे कारण की लीड पेन्सिल आहे, पण ती सांगितलं म्हणजे ती घ्यायचं म्हणजे घ्यायचं. सो बघा तिने काय लिहिलंय, कोणत्या चायनीज भाषेत लिहिलंय तिलाच माहिती.
जा नंतर त्यांना मी आता व्हिडिओ बनवते, तू ए फॉर ॲपल लिहून दाखव आपल्या कोणाला, सबस्क्रायबरना.
आरगी.
हां ठीक आहे, आपल्या फॅमिलीला. चला तर मग आपण आजचा व्हिडिओ जास्त टाईम न घालवताना सुरुवात करूया, कारण की ऑलरेडी आपलं एवढं इंट्रो करण्यामध्ये तीन मिनटं गेलेली आहेत. प्लीज व्हिडिओ कंटिन्यू पहा, स्किप करू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला दागिने बनवण्यासाठी लागणार आहे हा शायनिंगचा पेपर. हा बघा, हा थोडा जाड असतो त्यामुळे फाटण्याची भीती नसते. तर हा पेपर आहे, ही पेन्सिल आहे ड्रॉ करण्यासाठी. ही मी अशी काही फुलं घेतलेली आहेत, मला मार्केटमध्ये भेटली, तर ही लावण्यासाठी फुलं घेतलेली आहेत. त्याच्यानंतर हे आपला हा आपला हलवा आहे. ही ग्लूगन आहे. आज आपण ग्लूगनच्या सहाय्याने दागिने बनवणार आहोत. स्केल घेतलेली आहे, रबर घेतलेला आहे, सीझर आहे, त्याच्यानंतर रिबीन घेतलेली आहे. हां, आणि आता तुम्हाला मी अजून एक दोन गोष्टी महत्त्वाच्या सांगते. लहान मुलांना जेव्हा आपण हातातलं जे रिबीनने बांधून जे बोरनं बनवतो ना हलव्याचं, मग मुलं कंटाळतात ते घालायला, अख्खा दिवस ते रिबीन त्यांच्या हातामध्ये येत असते. तर त्याच्यासाठी मी तुम्हाला एक ट्रिक सांगते. आपल्याकडे लहान आपल्या आपल्या मुलांचे आहेत ना असे बँगल्स असतात, किंवा नसतील ना तरी पण बघा असे ज्या साध्या बँगल्स असतात ना, या दहा रुपयाला चार वगैरे भेटतात. सो तुम्ही या बँगल्स घेऊन याच्यावरती ग्लू लावून ह्याच्यावरती हलवा चिकटवू शकता, म्हणजे आपली मुलं कंटाळत नाहीत हे घालायला. ओके, सो तुम्ही हे करू शकतात. आणि अजून एक तुम्हाला मी सांगते, आपल्या मुलांचं जेव्हा फॅन्सी ड्रेस म्हणजे मुलींचं जेव्हा फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन असतं किंवा काहीही असतं, जेव्हा आपल्या मुल आपल्याला असं वाटत असतं की अरे आपल्या मुलांना जरा मोठी कानातली घातली असती तर छान दिसलं असतं, पण प्रॉब्लेम हा असतो की त्यांचे होल लहान असतात आणि इतकी वजन कानातली घालायची कशी. सो मी त्याच्यासाठी तुम्हाला एक ट्रिक सांगते. जेव्हा आपल्याकडे मार्गशीर्ष वगैरे असतो किंवा काही जे शॉप्स असतात त्यांच्याकडे एकदम हलकी फुलकी कानातली भेटत असतात. हे बघा अशा पद्धतीची दिसत आहेत का? हां, हे बघा अशा पद्धतीची, ही एकदम हलकी आहेत, एकदम म्हणजे एकदम. तर अशी कानातली विकत घ्यायची आणि काय करायचं, ह्याच्या मागे जो आपला दांडा असतो ना, याला जो जो ज्याला आपण फेर घालतो आणि जी कानामध्ये घालतो, तो दांडा काढून टाकायचा. हे बघा मी ह्याचा काढलेला आहे. आणि मग काय करायचं, आपल्याकडे ना अशी टू वे टेप मिळते ज्याला दोन्ही साईडनी गम असतो. तर ते काय करायचं, टू वे टेप थोडीशी घ्यायची आणि ती कानाला लावायची आणि ते कानातलं त्याच्यावरती चिकटवायचं. ओके, सो त्याच्यामुळे काय होतं की आपली हौसही पूर्ण होते, आपल्या मुलांना मोठी कानातलेही घालता येतात आणि त्यांच्या कानालाही काही प्रॉब्लेम होत नाही. ठीक आहे. आणि अजून एक गोष्ट, तसंच सेम जसं मी तुम्हाला सांगितलं कानातली, तसंच मा आता मी नित्याचंच सांगते. नित्या नथ घालायला खूप कंटाळा करते, पण ती तुम्ही आता मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल की तिला मी नथ घातली आहे, तर ती नथ नाही घातली आहे, जरी प्रेसची असेल तरी मुलं आपली नाही घालत. सो त्याच्यासाठीही तीच ट्रिक आहे, टेप घ्यायची, थोडीशी कापायची आणि ती इथे लावायची आणि त्याच्यावरती नथ लावायची. सो जरी थोडीशी टेप दिसली तरी हरकत नाही, पण नाकात घातलेली नथ ही खूप सुंदर दिसते. तर आपलं सामान मी तुम्हाला दाखवून झालेलं आहे. आता मी कसं बनवते काय बनवते सांगते. आधी आपण काय करूया, आपल्या सर्वात प्रथम आधी आपण आपल्या पेपरवरती आपल्या मुलाच्या साईजने त्यांना किती लांब किती छोटं पाहिजे त्या साईजनुसार ड्रॉ करून घेऊया की आपल्याला गळ्यातला कसं हवं आहे काय, आणि नंतर ते कट करून घेऊया.
तर हे बघा, मी इकडे नेकलेसचं कैरीचं यावेळेला डिझाईन करून घेतलेलं आहे नित्याच्या मेजरमेंटप्रमाणे. तर आपण हे कट करून घेऊया. त्याच्या आधी आपण कानातली आणि बँगल्स नित्याने सर्व खेळायला घेतले आणि बँगल्स आपल्याकडे ऑलरेडी आहेत. आपण याला पहिले करून घेऊया, कारण की ह्याला करायला काही टाईम नाही लागणार आहे. सो चला पहिले आपण ह्याला लावून घेऊयात. आता आपण ग्लू गन चालू केलेली आहे आणि तिला गरम व्हायला एक थोडा टाईम लागतो. सो ती गरम झाली की मी आपण चालू करूया. आता आपली ग्लू गन गरम झाली आहे आणि आता आपण बांगडीला ग्लू लावून घेऊया आणि आता त्याच्यावरती आपण हे एक एक करून असे चिकटवून घेऊयात. अशा पद्धतीने थोडा थोडा ग्लू लावून हे सर्व हलवे आपण बांगडीला लावून बांगडी तयार करूया. ही बघा किती सुरेख दिसते आणि किती सोप्या पद्धतीने झाली आहे. तर अशाच पद्धतीने आपण चारही बांगड्या करून घेऊया. आता आपण कानातली बघूया. तर कानातलीला सुद्धा वरच्या बाजूला गम लावून ग्लू लावून त्याच्यावरती हलवा चिकटवूया आणि खालच्या भागाला सुद्धा एक हलवा त्याला गम लावून तोही चिकटून घेऊयात. म्हणजे आपली कानातली आणि बांगड्या रेडी झाल्या. आता आपण गळ्यातलं कसं बनवायचं ते बघूया. आता आपण गळ्यातल्याचा जो आकार काढून घेतला होता पेपरवरती तो आपण कट करून घेतलेला आहे आणि ज्या पद्धतीने आपण बांगडी आणि कानातले बनवलेले होते ग्लू लावून, त्याच्यानंतर आपण थोड्या थोड्या प्रमाणात ग्लू लावायचा आहे कारण की तो पटकन सुकला जातो. तर त्याच्यामुळे थोड्या थोड्या प्रमाणात ग्लू लावून आपण पटापट हलवा चिकटवून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण आता हे गळ्यातलं सुद्धा रेडी करून घेऊया. अशा पद्धतीने आपल्याला जेही बनवायचं असेल, बाजूबंद, बिंदी बनवायची असेल किंवा आपल्याला बँगल्स बनवायचे असेल, कमरपट्टा बनवायचे असेल, तर ते अशाच पद्धतीने आपल्याला जो हवा तो आकार देऊन आपण बनवू शकतो. तर चला पाहूया मी बनवलेले दागिने. आणि असे दागिने बनवून झाल्यानंतर सर्वात शेवटी त्याला रिबीन बांधून घेऊया बांधण्यासाठी. चला बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.